तर मंडळी, एका फणीमध्ये हे एवढे चिप्स झालेले आहेत. जवळजवळ हा कुंडा पूर्ण भरलेला आहे, कारण यातल्या मुलांनी पण घेतलेला आहे खायला <laughs> त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता सुंदर असा हा कलरही आलेला आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज एका पाहुण्यांनी आपल्याला केळीचा घड दिला होता. तर त्यांनी सांगितलं की म्हणजे पिकत घाला आणि देशी केळी होती. तर त्यातली थोडीशी जी केळी आहे ती मोठ्या ताईंनी म्हणजे त्यांच्या घरी त्यांनी पिकत घातलेली आहेत आणि जी थोडीशी जी आहेत थोडीशी हिरवी असल्यामुळे मी तशीच घेऊन आले. तर ही पहा, ही आहेत केळी आणि आता या केळींचा छानसा उपयोग आपल्याला करायचा आहे. तर म्हटलं चला मस्त केळीचे वेफर्सच बनवूयात. केळी जरा हिरवी हिरवीच आहेत आणि वेफर्स करायला म्हणजे कच्चीच केळी लागतात. तर ते वेफर्स कसे करायचे तर ते आपल्याला पाहायचं आहे. तर चला सुरुवात करूयात केळीचे वेफर्स बनवायला. तर इथे सर्वात आधी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जवळजवळ 3 चमचे मी टाकून घेते. 3, थोडंसं जास्त हे केलं तरी चालेल, पाणी खारट झालं पाहिजे. आपल्याला हे पाणी वापरायचं आहे आणि जे वेफर्स आहेत तर ते पिवळे झाले पाहिजेत म्हणून याच्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची. बघा याप्रमाणे. आणि हे पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता हे पाणी सगळं मीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूयात. आणि आता आपल्याला घ्यायची आहेत केळी. पण केळींना हात लावायच्या आधी आपल्याला आपल्या हाताला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण, कारण जे हा जो चीक असतो ना तर त्याने पूर्ण हात असे काळे काळे होतात बघा या पद्धतीने, आणि पूर्ण सगळं चिकट चिकट होऊन जातं. त्याच्यामुळे मग तेल लावून घेतलं तर बरं पडेल. मग सर्वात आधी हाताला तेल लावून घेऊयात. ते मी हाताला पूर्ण तेल लावून घेते बघा. आणि त्याचबरोबर जी सुरी घेणार आहोत ना आपण, तर त्या सुरीला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण, कारण केळीची साल काढायला आपल्याला सुरीची गरज लागणारच आहे. तर या पद्धतीने इथपर्यंत तयारी झालेली आहे. तर आता पुढची तयारी करायची आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला इथे मी आधीच कढई ठेवली आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि चला आता वेफर्स करायला सुरुवात करते. आपल्याला वेफर्स करायला जी खिसणी घ्यायची आहे त्यालासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
आणि चला आता केळी सोलायला घेऊयात. तर ही केळी बाजूला ठेवते. इथे काही केळी आहेत, आधी म्हणजे जी कट करताना तुटलेली आहे तर त्यातलंच मी घेतलेलं आहे. तर बघा, हे पूर्ण जी साल आहे ना ती आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आणि खूप याला असा चिकटपणा असतो. बघा या पद्धतीने जर सोलून जर तुम्हाला निघत असेल तर चांगलंच आहे. पूर्ण साल काढून घ्यायची आहे आपल्याला केळीची. केळी कच्चीच लागतात ज्यावेळेस आपण वेफर्स करतो त्यावेळेस. जेवढी कच्ची असतील तेवढे छान असे हे वेफर्स होतात. आपण बाजारात जे विकत घेतो ना तर ते तुम्ही असं म्हणजे घरी करू शकता. याचं तुम्ही गोल जर करायचं असेल तर गोलसुद्धा पाडू शकता किंवा जर उभे जरी खिसून घेतले तरी उभे जास्त लांब असे याचे काप पडतील. तर आपण गोलच करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला अजून एक 2-3 केळी सोलून घ्यायची आहेत. एका टायमिंगला फक्त 2 ते 3 केळी सोलून घ्या आणि तेवढ्याचे चिप्स करा, कारण काय होतं, सोलून ठेवलं की काळी पडतात आणि मग ते व्यवस्थित होत नाही. तर चला मी अजून 2 केळी सोलून घेते. तर इथे मी ही 3 केळी घेतलेली आहे सोलून. आणि आता चला आपण याला खिसणीच्या साहाय्याने डायरेक्ट आपल्याला तेलामध्ये सोडायचे. तर आता तेल गरम झालं आहे का पाहून घेऊयात. तर आता आपण इथे चेक करूयात तेल तापलं आहे का. तर तेल तापलेलं आहे. मी थोडीशी फ्लेम स्लो करून घेते. आपल्याला मीडियमवरच आपल्याला हे केळ्याचे वेफर्स करायचे आहेत. तर चला तेल छान असं तापलेलं आहे, करपलं नाही पाहिजे. आणि आता खिसणीच्या साहाय्याने आपल्याला हे जी केळी आहेत ना ते डायरेक्ट आपल्याला तेलामध्ये हे त्याचे काप असे पाडून घ्यायचे. पटापट पटापट करायचं आहे, जेवढं होईल तेवढं स्पीडने करा. बघा या पद्धतीने. आणि जसं हे वेफर्स तेलात तळतायत तोच आपल्याला हे जे पाणी आपण केलेलं आहे ना तर हा 1 चमचा पाणी आपल्याला याच्यावर टाकायचं आहे. आत्ताच्या वेफर्सना छान असा हा रंग आलेला आहे, पिवळसर असा, आणि किती सुंदर दिसतात तुम्ही ते बघू शकता. आणि अजून आवाजही येतोय पाण्याचा. याला सुद्धा छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. छान असे कुरकुरीत आणि एकदम टेस्टी असे हे केळ्याचे चिप्स घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत, म्हणजे मी तर म्हणते शक्यतो घरीच बनवण्याचा प्रयत्न करा, खूप छान होतात.
बाजारामध्ये जर घ्यायला गेलं तर आत्ता केळाचे चिप्स मला वाटतं 80 रुपये 100 ग्राम की काहीतरी आहेत. मग तुम्ही हे असे केळी आणून म्हणजे एका फणीचं जरी करायचं म्हटलं, एक डझन जरी केळी आणली तरी त्याच्यामध्ये खूप सारे चिप्स होतील. तर बघा किती सुंदर असा हा रंग आलेला आहे आणि आता हे काढण्यासाठी तयार आहे. तर आपण हे आता थोडे थोडे करून काढून घेऊयात. आणि जराही तेल राहत नाही याला, एकदम छान होतात. मी तुम्हाला आधी दाखवलेच किती छान असे कुरकुरीत होतात आणि नंतरही दाखवणार आहे. कलर मात्र अतिशय सुरेख आलेला आहे. फक्त केळी जे आहेत ना ते लगेचच म्हणजे जेवढी हवी तेवढ्याच केळींची साली काढून घ्यायचे आणि लगेचच त्याचे चिप्स करायचे आहेत, नाहीतर मग काळे पडतात. तर हा छान असा कलर आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि परत एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम सोपे आहेत हे केळाचे चिप्स करायला, फक्त वेळ जातो, तेही तुमच्या करण्यावर आहे. म्हणजे तुम्ही एक डझनचे करताय, अर्ध्या डझनचे करताय किंवा 1-2 केळीचे करून बघा जर तुम्हाला वाटत असेल तर. हवं असेल तर तुम्ही म्हणजे उपवास आहे म्हणजे हळद न टाकता लगेचच करायचं म्हटलं तरी करू शकता. याचप्रमाणे बटाट्याचे सुद्धा करू शकता, खूप सुंदर होतात बटाट्याचे सुद्धा वेफर्स. ते सुद्धा पाहायचे असतील तर मला नक्कीच कमेंट्स करून सांगा, मी त्याचाही छानसा व्हिडिओ बनवेन. आता याच्यावर आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी थोडंच टाकायचं आहे, नाहीतर खारट होतं. याचप्रमाणे आपल्याला जी केळी आहेत ना सगळी, तर त्या सगळ्याचेच आपल्याला आता वेफर्स करायचे आहेत. तर याचप्रमाणे आपल्याला आता सगळ्या केळ्यांचे वेफर्स करून घ्यायचे आहेत. तर मंडळी, एका फणीमध्ये हे एवढे चिप्स झालेले आहेत. जवळजवळ हा कुंडा पूर्ण भरलेला आहे, कारण यातल्या मुलांनी पण घेतलेला आहे खायला <laughs> त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता सुंदर असा हा कलरही आलेला आहे आणि याचा आवाजही ऐकू शकता.
बघा किती छान झालं आहे. आणि म्हणजे तेल असं जास्त असं तेल पण नाही त्याला, म्हणजे हे झालेलं आहे. आणि टेस्ट पण पाहायची आहे आपल्याला, तर आता आपण चला टेस्ट पाहूयात. तर चला आता आपण हे टेस्ट करून पाहूयात कसं झालं आहे ते. एवढे सारे हे केळांचे चिप्स झाले आहेत, एका फणीचे हे एवढे झालेले आहेत. आणि आता आपल्याला हे टेस्टही करायचं आहे. तर हे बघा, खूप छान झालं आणि हळद टाकल्यामुळे सेम कलर आलेला आहे. हे केळाचे चिप्स आणि कलरही तुम्ही बघू शकता, हळद टाकल्यामुळे छान असा हा पिवळसर कलर आलेला आहे. आणि हे देशी केळी आहेत, आपण जी वेलची केळी असं म्हणतो, तर त्या पद्धतीत. आणि मी तुम्हाला याचे दाखवते, हे बघा, म्हणजे जी देशी केळी असतात ना तर ते असं दिसतं, त्यामुळे हे असं झालेलं आहे. पण एका फणीमध्ये, एका केळीच्या फणीमध्ये एवढे सारे चिप्स झालेले आहेत आणि खूप छान झाले आहेत मंडळी. एकदम चुटकीसरशी होणारे आणि सुंदर असे हे केळाचे चिप्स तुम्ही कधी ट्राय करताय मग लवकरच करा आणि मला नक्कीच सांगा की आपले हे केळाचे चिप्स कसे झाले आहेत ते. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.